आपण बघत आहात lokshahi eighteen News, आवाज जनतेचा.
नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील कलमाडी गावामध्ये काल दिनांक सत्तावीस नऊ रोजी प्रेत घेऊन जाण्यासाठी स्मशानभूमीकडे जाण्यास रस्ता व पुलाची सोय नसल्यामुळे अडचणींचा सामना करावा लागतोय. प्रेत अंत्यविधीसाठी घेऊन जावा लागत आहे. अंत्यसंस्कार मरण ही थकले शरणी पाहुनी, मेल्यानंतरही भोगाव्या लागतात मरण यातना. काट्याकुट्यांचा तुडवीत रस्ता अंतिम संस्काराला चालत जातात. या पाड्यावरील लोकसंख्या अंदाजे अडीच ते तीन हजाराच्या आसपास असेल. मात्र अद्यापही येथे स्मशानभूमी नसल्याने काट्याकुट्यांच्या तुडवीत रस्ता अंतिम संस्काराला चल माझ्या प्रेता असे म्हणायची वेळ स्मशानभूमी नसल्याने ग्रामस्थांवर आली आहे. त्यावर काही वेळा झोळी बांधून प्रेत स्मशानभूमीत अंतिम संस्काराकरिता आणावे लागत. पायवाटेने चालताना चिखलातून क कमरे एवढ्या गवतातून वाट काढावी लागते. प्रेताची विल्हेवाट लावता लावता स्वतःच्या जीवाची जोखीम पत्करण्यासाठी सर्पदंश, विंचू काटा, जंगली प्राणी यांची भीती वाटते. जीव धोक्यात घालून अंत्यसंस्काराला जावे लागते. उघड्यावर अंत्यसंस्कार करताना काही वेळा पावसाळ्यात चितेचा चितेला अग्निडाग दिल्यावर पाऊस जोराचा आला तर चिता विझून जाते. त्यामुळे प्रेत पुन्हा सकाळी जाऊन पेटवून द्यावे लागते. एकाच प्रेतावर पुन्हा पुन्हा अंत्यसंस्कार करावे लागतात. स्मशानभूमी शेडच नसल्यामुळे छप्पर व कुपनांचा प्रश्न उद्भवत नाही. कलमाडी स्मशानभूमीची अवस्था नसल्यामुळे मरणानंतरही खूप हाल अपेष्टांना सामोरे जावे लागते. अनेक वर्षापासून स्मशानभूमीची मागणी गावकरी कर कार्यकर्ते व तसेच जयस संघटनेचे शहादा तालुका अध्यक्ष शैलेश पाडवी यांनी केली आहे. तात्काळ स्मशानभूमी उभारून व्यवस्था करावी. प्रतिनिधी सुरेश गायकवाड, नंदुरबार, कळवण.
व्हिडिओ पाहिला असेल. आम्हाला प्रेत घेऊन जाण्यासाठी अडचणांचा सामना करावा लागतो, म्हणून आम्हाला शासनाकडे एवढी विनंती आहे की आम्हाला लवकर फरशीची सुविधा करून द्यावी. हे शासनाकडे सर्व आम्ही ग्रामस्थांच्या वतीने एक मागणी व आम्हाला प्रेत घेऊन जाण्यासाठी आम्हाला अशा अडचणीचा सामना करावा लागणार नाही, यासाठी आमच्या प्रशासनाकडे प्रशासनाकडे विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर फरशीची सुविधा करून द्यावी.
माडे गावमा पावसाळामा प्रीतली जावाला खूप म्हणजे बिकट होई रनी बुवा. तर हमला फडशीनी मागणी જોઈએ. भर पावसाळामा बा अमुक पाणी मुलगी प्रीतली जात बो हमला त्रास होय. तर हमला मागणी જોઈએ फडशी बांधवानी. जास्त कम जर पाणी पडला पडलो तर हमू प्रीत काय धरी बसवा का पावसाळामा बरसातनी दिनमा हमला फडशीनी मागणी જોઈએ. सरकारला हीच विनंती बो हमला जल्दी जल्दी फडशी बांधाव જોઈએ. हीच मागणी हमला, दुसरी काहीच काय नाही.